शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा पक्ष अशी असणारी आपली ओळख बदलत आता शेतकरी कामगार पक्ष कात टाकतोय आणि यासाठीच नवी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी हायटेक प्रचार यंत्रणा राबवण्याचा निर्णय शेकापनं घेतला आणि याचाच एक भाग म्हणून शेकापनं पक्षाची वेबसाईट सुरू करून जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये शेकापनं 65 प्रकारच्या विकास कामांचं आश्वासन नवी मुंबईच्या जनतेला दिलंय. सोशल मीडिया आणि एलईडी स्क्रीनचा वापर करून शेकाप हायटेक प्रचार करणार आहे. 36 पैकी 12 उमेदवार निवडून, 15 उमेदवार निवडून येतील असा आशावाद शेकापच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे.
शेतकरी कामगार पक्षाची ओळख, शेतकरी कामगार पक्षाची ध्येयधोरण, शेतकरी कामगार पक्षाचा विचार हा नव्या मुंबईतल्याच नव्हे तर संपूर्ण जनतेला माहीत पडावा हा एक हेतू आहे. आणि आम्ही जे 36 उमेदवार केलेले आहेत त्या 36 उमेदवारांची ओळख ह्या वेबसाईटच्या माध्यमातून जनतेपर्यंत आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आणि तिसरा मुद्दा, नवी मुंबईची महानगरपालिका आम्ही का लढवतोय, कशासाठी लढवतोय, कोणते मुद्दे, हे आम्ही या वेबसाईटच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.